नमस्कार, मी अंजली. माझ्या किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे तीळ आणि गुळाचे लाडू. हे लाडू बनवायला खूप सोपे आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण संक्रांती स्पेशल तीळ गुळ लाडू बनवायला सुरुवात करूया. मी 300 ग्राम गूळ घेतलेला आहे आणि गूळ छान चाकूने कापून घेतलेला आहे आणि तीळ घेतलेले आहे 300 ग्राम, 300 ग्राम गूळ आणि 300 ग्राम तीळ, प्रमाण सारखं आहे. 100 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहे, शेंगदाण्याला भाजून त्याचे छिलटे काढून घेतलेले आहे आणि 5 विलायचीचं पावडर बनवून घेतलेला आहे आणि 2 चम्मच तूप घेतलेलं आहे आणि 2 चम्मच पाणी. कढई ठेवायची आहे आणि तीळ भाजायला टाकते. तिळला 3-4 मिनटं छान परतून घ्या, ते तडतडले की काढून घ्यायचे आहे. मी गावरानी तीळ घेतलेले आहे. तीळचे 2-3 प्रकार असतात. एक व्हाईट तीळ असतो, हा गावरानी तीळ आहे. बघा या पद्धतीने भाजून घ्या, ते तडतडते आहे तीळ. असे तडतडले की काढून घ्यायचे. तिळला काढून घेते आणि दुसरं पॅन घ्यायची काही गरज नाही आहे. त्याच पॅनमध्ये आपण आता गूळ टाकूया. 2 चम्मच तूप टाकते आणि आता गूळ टाकते. फिरवून घेऊया. गुळाला छान बारीक कापून घ्या, म्हणजे तो लवकर पिघळायला लवकर मदत होतो, म्हणजे पाक तुमचा कडक होणार नाही. 2 चम्मच पाणी टाकते. आता छान गुळाला मेल्ट करून घेऊया. शेंगदाणे मी थोडे मिक्सरमधून काढून घेते. बटन फक्त चालू आणि बंद करायची, म्हणजे थोडे ते जाडसर बारीक होतात. या पद्धतीने करून घ्यायचे आहे. गुळाला कंटिन्यू फिरवत राहा, पाक खाली लागणार नाही असं.
पाक शिजला कसं बघायचं हे बघा, वरती असं छान बुडबुडे आले आहेत, हा पाक शिजलेला आहे. आणि थोडा पाण्यामध्ये टाकून बघायचा, जर तो कडक आला असेल तर तो पाक जास्त झाला आहे तर तुम्ही थोडं पाणी वापरू शकता त्यामध्ये. असा झालेला आहे, म्हणजे हा कडक नाही झाला, काही नाही, नॉर्मल आहे पाक. बस एवढाच पाहिजे आपल्याला. आता आपण तीळ टाकून मिक्स करून घेऊया. तिळाला छान पाकामध्ये मिक्स करून घेऊया. आणि मी शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे ऑप्शनल आहे, पण टेस्ट छान येतो त्यामुळे मी टाकलेले आहे. तुम्हाला टाकायचे असेल टाका, नाही तर स्किप करा. छान मिक्स करून घ्या. इलायची पावडर मी सेंटसाठी टाकलेला आहे, थोडा सेंट छान येतो. आणि सगळे प्रोसेस मी गॅस बंद करूनच करते आहे. गॅस बंद करूनच सगळं मिक्स करा. आता मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि सगळं मिक्स झालं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता छान मिक्स झालेलं आहे. एक चम्मच तूप टाकते की जास्त कडक नाही आला पाहिजे पाक, म्हणून लाडू बनले पाहिजे. आता प्लेटमध्ये काढून घेते थोडं थंड व्हायसाठी, कारण हे लाडू गरम गरम बनवावे लागतात आणि ते हाताला चटके देतात गरम गरम हातात पकडलं तर. तुमच्याकडे जर कोणी सोबतीला असेल तर नक्की त्यांना घेऊन तुम्ही लाडू बनवा, नाहीतर मग पाण्याचा हात लावा, थोडा हाताला पाणी लावून हातावर घ्या आणि लाडू बनवा, कारण तो गूळ हाताला चिकटले जातो ना गरम असतो तर. या पद्धतीने लाडू बनवून घ्या. संक्रांतीनिमित्त लाडू बनवल्या जाते, पण थंडीमध्ये तिळाचे लाडू, तिळगुळाचे लाडू थोडं गरम असतं ना, त्यासाठी पण बनवले जातात. या पद्धतीने लाडू बनवून घ्या. हाताला फार गरम वाटते तर पाण्याचा हात घ्या आणि नंतरच घ्या तुम्ही हातावरती, हाताला चटके बसतात. या पद्धतीने सगळे लाडू मी बनवून घेतलेले आहे. झटपट तिळाचे लाडू बनवून तयार आहे. असे तुम्ही बनवून घ्या तिळाचे लाडू sankranti special. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.